पायपामध्ये बसलाय माणसा.
पाईपामध्ये
हां
पोल्ट्री फार्म मध्ये काय
नाही, तिथे को कसं कोंबड्या वगैरे पाळले तिने
धर्म नसतात.
जास्त कोंबड्या. इकडनं घेऊ का रस्ता काढू का इथूनच? या इकडं.
त्याच्या अगोदर केलं कॉल तिथं
व्हिडिओ
नाही, जागा एकदम परफेक्ट माहित झाली ते आपण म्हणलं
काही नाही, जसं एकदा कोंबडं बोललं रात्रीमध्ये. नमस्ते मित्रांनो, आपण रेस्क्यू करण्यासाठी शेतामध्ये आलो कळंब रोडला, शेख माझ्या शेतामध्ये. तर अजून आपला अर्धा रस्ता एक कंप्लीट झाला नाही, अजून आपल्याला जायचे पुढे. तर एका पाईपामध्ये साप गेला म्हणून फोन आलेला आहे आपल्याला. तिथं कोणत्या ते साप आहे त्या पाईपामध्ये, ते बघूया आपण आणि त्याला रेस्क्यू करूया. चला तर
तिकडून जाईल बघा.
मित्रांनो, जो हे पाईप आहे ह्या पाईपामध्ये साप गेला म्हणून फोन आलेला आहे. बघू पाईपामध्ये कोणता साप आहे.
सरका
जड लागायला का भैया साप पाईप?
हम्म. नाही नाही गेले.
तिथे येणारच नाही.
माझी बसले आहे.
आहे का दिसतं का?
मलाच उचललं तर पाईप जड लागला आपण. मग आता
हम्म, कोबरा आहे.
हा
कोबरा
वळते
पाईप कामाचा आहे का?
नाही काय पण कशाला वाटू
कामाचा आहे का नाही एवढं सांगा.
काय होत आहे? खाली.
काळ्या हात का?
इतकं तर वेगळं किती
इकडे आहे.
कुणीकडे तर जा जाऊन आपलं
हॅलो
किती दिवसात आले माय दिवसा पैपामधलं
हॅलो कर.
लय मोठं आहे.
धामण जातील साप यामध्ये घुसलेला आहे मित्रांनो.
आ
धामण जातील साप.
हा हा धामण जातीचा साप.
मध्ये चिकून लागला ना त्याला निबर जायला.
हा कशाला तर काढ ना भैया, हात कशाला.
अभि
Yes boss.
हम्म कोण काढलं?
या या तुझे पप्पे काय
हं?
पडले निघणार.
घ्या पलीकडे गेला भाऊ.
हम्म
हा चिखल बसायला इथे इथं दगडावर इकडं नाही तर तिकडं पटांगण तिथं.
बघू शकता कुठपर्यंत साप आलेला आहे.
हम्म चाललं फिरला भैया मध्ये मध्ये फिरला. यो. कसले मोठे मोठे जनावर. रेश्मा बघ ह्या
इंडियन रॅट स्नेक म्हणजे धामण जातीचा साप आहे ह्याला, बिनविषारी जातीचा साप आहे.
पळ दोन मिनिटात.
पावसाचे दिवस असल्याने की कसं कशा ना कशा पाईपामध्ये बॉटल्स जे प्लास्टिक वगैरे असतं आणि आपल्या घरामध्ये घुसायचा प्रयत्न करतात, कारण ह्यांना बॉडी टेम्परेचर मेंटेन करतात नाही. किंवा थर्मिक हे जे ॲनिमल्स असतात. गोल डोळे, ह्या सापाला ओळखायचं कसं धामण जातीचं आहे. डोल गोल डोळे असतात त्याचे, काळी जीभ असते, तोंडावर पट्ट्या, पूर्ण बॉडी एक एक सापांची पिवळी, एक एक सर लाल आणि एक शेवळ कलरमध्ये भेटते.
धामण जातीचा साप सरळ.
पोटाकडली बाजू पिवळी भेटते, शेपूट जे आहे ते निमुळतं राहतं. ह्या सापाला असं ओळखायचं. सापाची जे मुंडीचा भाग आहे म्हणजे तोंडाचा भाग आहे त्याच्यापेक्षा बॉडी ही मोठी असते. पूर्णतः बिनविषारी साप हा, खूप सुंदर बघू शकता तुम्ही. आणि हा जास्त प्रमाणात तर शेतामध्येच भेटला जातो, कारण की ह्याचं आवडीचं खाद्य म्हणजे उंदीर आहे. उंदराच्या सा उंदराच्या शोधामध्ये खाण्यासाठी जास्त प्रमाणामध्ये शेतामध्ये येत राहतो हा. आणि आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त प्रमाणात ह्याला मारलं जातं, कारण की ज्या मोस्टली लोकांना असं वाटतं की हे कोबरा जातीचा साप आहे, कारण ह्याच्या साईजवर मॅटर न करता याला बॉडीवरनं आणि स्ट्रक्चरवरनं डिझाईन ना ह्याच्यावरनं ओळखायला शिका मित्रांनो. पूर्णतः बिनविषारी जातीचा साप आहे हा.
तुम्हाला चावलं तरी काही होणार नाही. जास्त प्रमाणात चारी चारी गाठ मारायचा प्रयत्न करतो, असं पॅक करतो ते पक्ष म्हणजे एकदा भक्ष्याला त्यांना, आणि नंतर त्याला दम दाटून मारून खाण्याचा प्रयत्न करतो. हे प्राणी त्याला याला पॅक करूया, त्याला जास्त त्रास दिले बरोबर नाही.
माझ्या काढत चालला
साप लई घेतात.
बघा अशा पद्धतीने चारी गाठ मारतो साप.
हम्म.
चारी गाठ मारणार लागेल.
होय ना.
जास्त प्रमाणात ते लटकलेला भेटू शकतो झाडांवरती, अशा पद्धतीने लटकतो आणि पक्ष्याला जे पक्षी छोटे छोटे पक्षी आहेत त्यांचा शिकार करायचा प्रयत्न करतो आणि पक्ष्याचे अंडे वगैरे खात राहतो हा साप.
हा. बरोबर.
झाडं पण जाते.
आपल्या खाल्ल्या हिरीवर अं, ते आडवं झाड नाही का, त्या घरच्यामध्ये फिरत होतं.
ज्या मित्रांनो जे आपण धामण जातीचा साप पायपामध्ये पकडलेला होता त्या सापाला आपण सोडण्यासाठी आलो नेचरमध्ये, त्याला सोडून देऊया.